हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात भव्य शांतता रॅली. प्रमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदार परमेश्वर कासोळे यांना दिले. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका, Republican Party of India Athawale गट, Bahujan Samaj Party, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India secular तसेच आंबेडकरी चळवळीतील राजकीय सामाजिक संस्था संघटना तसेच समस्त बौद्ध समाज यांच्या वतीने आज सकाळी 10 वाजता सावंत मैदान चेरपोली शहापूर येथून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भव्य शांतता रॅलीची सुरुवात त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. सदर रॅली संत तुकाराम महाराज चौक ते तहसील कार्यालय शहापूर अशी काढण्यात आली होती. यावेळी संत तुकाराम महाराज चौक येथे संत तुकाराम महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तसेच पंचायत समिती येथील शिवस्मारक येथे कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात निवेदन देण्यात आले. यामध्ये बोधगया टेम्पल BTMC act 1949 रद्द करा, महाबोधी महाविहार मॅनेजमेंट कमिटीमध्ये गैरबौद्धांचा समावेश नको, बौद्धगया येथील महाबोधी महाविहार परिसरात गैरबौद्धांचे झालेले अतिक्रमण हटविणे, महाबोधी महाविहार परिसरात सुरू असलेले कर्मकांड यावर प्रतिबंध घालण्यात यावा, या प्रमुख मागण्यांची मागणी करण्यात आली. या प्रसंगी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा शाखा शहापूर तालुका सर्व ग्राम व शहर शाखा पुरुष महिला पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, समता सैनिक दलाचे जवान, Republican Party of India Athawale गटाचे, Bahujan Samaj Party, Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India Secular तसेच आंबेडकरी चळवळीतील राजकीय सामाजिक संस्था संघटना पदाधिकारी कार्यकर्ते तसेच बौद्ध समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने भव्य शांतता रॅलीत सहभागी झाले होते.
पक्ष संघटना भारतीय बौद्ध महासभा या एका छताखाली सर्व आपण आज एकत्र झालेलो आहोत. बौद्धगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या शांतता रॅलीसाठी आपण इकडे सर्व जमलेले आहोत. ही रॅली आपली शहापूरमधनं तहसीलदार कार्यालयावरती जाणार आहे. तर ही रॅली शांततेत आपण पार पाडेल अशी मी सर्वांना विनंती करतो आणि इथे आलेले सर्वांना सस्ने जयभीम करतो, भिक्खूंना वंदन करतो आणि आपण इथे त्रिशरण पंचशील ग्रहण करून आपल्या रॅलीला सुरुवात करणार आहोत. तरी सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील घेऊन सुरुवात करावी. भंतेजींनी आपल्याला त्रिशरण पंचशील द्यावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा,
येतो ना, येतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा. आपण बुद्धगया महाबोधी विहार याच्यावरती जे काही ब्राह्मणांचं अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे. जो काही कायदा आहे, ब्रिटिश कायदा आहे, तो रद्द झाला पाहिजे. ज्या आपल्या मागण्या आहेत त्याचप्रमाणे आमचं जे आहे विहार ते आम्हाला मिळालं पाहिजे. या जो मुक्ती आंदोलन आहे यासाठी आपण जे बुद्धविहार आमच्या ताब्यात मिळालं पाहिजे आणि जो काही ब्रिटिश कायदा आहे तो ब्रिटिश कायदा मोडून आमचे बुद्धिस्ट लोक त्या ठिकाणी त्या विहार व्यवस्थापन समितीवर घेतले पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत ते निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत बिहार सरकारला या ठिकाणी पाठवत आहोत. तरी साहेबांनी केंद्र सरकारला, त्याचप्रमाणे राष्ट्रपतींना, राज्यपालांना सर्वांचे जे काही निवेदन आहे ते आपल्या मार्फत आम्ही पाठवत आहोत. तरी साहेबांनी आमचं ते निवेदन स्वीकारून या ठिकाणी
आणि आम्हाला
पोच द्यावी.
मिळेल हो, तुम्ही स्वीकारून.
थांबा, थांबा.
भारतीय बौद्ध महासभेतर्फे आता जे काही बोध गया मंदिर अधिनियम 1949 और इसके प्रशासन के संदर्भ में जो हमको अभी निवेदन जे काही प्राप्त झालेलं आहे ते निवेदन माननीय राज्यपाल महोदय, माननीय पंतप्रधान, प्रधानमंत्री आणि माननीय राष्ट्रपती भारत सरकार हे सर्व जे काही प्रशासन आहे त्याकडे तहसील कार्यालय शहापूर मार्फत पाठवलं जाईल.
बंधू आणि भगिनी, सर्वात प्रथम मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करते. मोठ्या संख्येने आज आपण या शांतता रॅलीसाठी सहभागी झालात. खऱ्या अर्थानं हा आवाज आपला नक्कीच पुढे जाईल यात शंका नाही, कारण आपण फार मोठ्या संख्येने आले आहात. आणि महाबोधी विहाराचं सगळ्या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आताच ज्या ज्या वक्त्यांनी सांगितलं की महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात असायला पाहिजे. आधी जो कायदा होता तो धाब्यावर बसून पूर्णतः आपल्याला डावललं गेलेलं आहे आणि म्हणून आपण स्वाभिमानी लोक आपण घेतल्या ह्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून बौद्धांचं त्या ठिकाणी अस्तित्व हे येण्यासाठी आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलो आहोत. नक्कीच आपण आपल्याला पुढे हे मोठ्यात मोठं आपल्याला आंदोलन हे करावं लागणार आहे याच्या पुढे.
राजकीय शैक्षणिक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना महाबोधी बुद्ध विहाराच्या आंदोलनासाठी आवाहन केलं आणि त्यांनी बोलवलेल्या त्या मीटिंगला आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद आज आपल्याला दिसतो आहे की या तालुक्यातून आज आपण हजारोच्या म्हणजे शेकडो नाही हजारोच्या संख्येने या तालुक्याच्या ठिकाणी आज आपण हे आपलं मुक्त म्हणजे महाबोधी विहाराचं जे आंदोलन आहे हे आपण यशस्वी केलेलं आहे. नुकतंच आपल्या भंतेजींनी आपल्याला संबोधित केलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या सर्व पक्षीय आणि धम्मसंस्था जी आहे त्या धम्मसंस्थेच्या माध्यमातून माननीय तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे की जे निवेदन सन्मान जे महामहिम राष्ट्रपती, महामहिम प्रधानमंत्री, त्याचबरोबर बिहार राज्याचे जे मुख्यमंत्री, राज्यपाल आहेत यांच्यापर्यंत आपण आपला जो आजचा जो आंदोलनाचा जो भाग आहे याचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण निवेदनाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये महाबोधी विहाराच्या या मुक्ततेसाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन सुरू आहेत. मग आपण आज जरी मुक्त आंदोलन जरी केले असेल तरी तेच आहेत. आपल्याला म्हणजे भारतीय संविधानाने अनुच्छेद 26 मध्ये जे नमूद केलेलं आहे की सर्व धार्मिक संघटनांना आपापल्या धर्मस्थळांना पूजण्याचं, त्यांचं नियोजन करण्याचं त्यांचा तो अधिकार आहे. तसा त्यात तो अधिकार बौद्धांना देखील लागू पडतो आणि म्हणून अनुच्छेद 13च्या अनुसार ज्या पद्धतीने जी कमिटी त्या ठिकाणी जी गठीत केली होती 1919च्या ॲक्टनुसार, ब्रिटिश ॲक्टनुसार, त्या ॲक्टला 25 जानेवारी 1950 रोजी रात्री 12 वाजता या देशातले आधीचे असणारे सर्व ज्या नियम आहेत, जे काही अधिकार असतील हे संपुष्टात आलेले आहेत आणि 26 जानेवारी 1950 पासून या देशामध्ये भारतीय संविधान लागू झालेलं आहे. त्याप्रमाणे अनुच्छेद 26 नुसार या देशामध्ये असणारे जे काही जेवढे धर्म असतील त्या धर्मांचे जे काही धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम, त्यांचा यथोचित असा सन्मान करण्याचं काम त्या त्या धर्माच्या त्या त्या संघटनांना त्या त्या संस्थांना राहणार आहे आणि तो अधिकार आपल्यातून यांनी हिसकावून घेतलेला आहे. मगाशी ताईंनी सांगितलं भंतेजींनी की आपण जरी बुद्धांच्या विचारांवरती तत्वज्ञानावरती चालणारे जरी असलो तरी सम्राट अशोकाचे देखील आपण वारसदार आहोत. आपल्याला एक वेळ आज आपण मूक आंदोलन करतो, एक दिवशी आपल्या हातात पण तलवार यायला आपल्याला लागल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. तरच हे, परंतु आपल्याला तसं न करता या देशामधलं जे संविधान आहे संविधानाला आपल्याला 100% आपल्याला त्याची अंमलबजावणी होण्यासाठी या देशाची सत्तासूत्र आपल्याला हातात घ्यावी लागणार आहे आणि त्याच्यानुसारच आपल्याला आपल्या या महाबोधी विहाराला आपल्याला मुक्तता मिळणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.